आमची मागणी अशी आहे की रिप रिपब्लिकन पक्षाच्या वतीने काँग्रेसला आमचे एक अलायन्स, एक आघाडीमध्ये आम्ही पक्ष असल्यामुळे ज्या पक्षामध्ये कवाडे पण आहेत, गवई पण आहेत, ज्या अलायन्सेसमध्ये आणि आणि रिपब्लिकन पक्ष आमचा खोरीपा हा गटसुद्धा आमचा त्या ठिकाणी रिपब्लिकन म्हणजे काँग्रेस आघाडी अलायन्समध्ये आहे. आमची मागणी इतकीच होती की नागपूर आणि चंद्रपूर या ठिकाणातील ज्या रिझर्व्ह कॉन्स्टिट्युन्सी आहे या ठिकाणी बौद्ध तर कॅन्डिडेट असला पाहिजे किंवा रिपब्लिकन पक्षाला द्या किंवा इतरांतर तुम्ही आपणही लढत असाल तर हा बौद्ध तर असला पाहिजे. आम्ही आपल्याला चंद्रपूर देता येत नसेल तर आम्ही दर्यापूरची मागितली होती जागा किंवा भंडाऱ्यामधली आम्ही एक जागा मागितली होती. तर त्या अनुषंगाने बौद्ध तर हा चंद्रपूर या ठिकाणी बॅरिस्टर राजाभाऊ खोराडे यांनी दीक्षा समारंभ घडवला आणि या ठिकाणातील जी लोकसंख्या जी अगर समजा बघत बघता बघितलं तर बौद्धांची ही टक्केवारी खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर त्यामुळे या ठिकाणी कमीत कमी बौद्धांना न्याय मिळाला पाहिजे या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आपलं मत व्यक्त करतो. काय झालं तर आम्ही या रिपब्लिकन पक्ष आमचा जो खोरीपा जो आहे किंवा इतर विविध रिपब्लिकन पक्षाचे जे गट आहेत या ठिकाणातून आम्ही आघाडीतून आम्ही परत तिचा हे करू आणि स्वतंत्रपणे आम्ही या ठिकाणी आमची निवडणुकीला जाऊ.